आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, फाशीची शिक्षा किती वाजता दिली जाते? ए सकाळी चार वाजता, बी रात्री बारा वाजता, सी सकाळी आठ वाजता, डी रात्री आठ वाजता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सकाळी चार वाजता. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात हुंडा घेणे गुन्हा आहे? A Bharat, B Germany, C Iceland, D Norway. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या कोणत्या अवयवात जास्त किटाणू असतात? ए नखे, बी बेंबी, सी नाक, डी कान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेंबी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातल्या मुली सोबत लग्न केल्यास सरकारी नोकरी मिळते? A Iceland, B Bharat, C Afghanistan, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आइसलँड. पुढचा प्रश्न आहे, घरातल्या मंदिरात काय ठेवल्याने गरिबी येते? ए कापूर, बी अगरबत्ती, सी मांस, डी तेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मांस. पुढचा प्रश्न बघा, मनुष्याने एका दिवसात किती पाणी पिले पाहिजे? ए नऊ लिटर, बी पाच लिटर, सी चार लिटर, डी सात लिटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चार लिटर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या ब्लड ग्रुपवाल्यांना मच्छर कमी चावतात? A B blood group, B A blood group, C O blood group, D A B blood group. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ए ब्लड ग्रुपवाल्यांना. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवावर पेट्रोल टाकल्यास त्याचा मृत्यू होतो? ए विंचू, बी साप, सी झुरळ, डी मच्छर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विंचू. पुढचा प्रश्न बघा, इंस्टाग्राम कंपनी कोणत्या देशाची आहे? A America, B Bharat, C Japan, D England.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका देशाची. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, एकाच व्यक्तीला किती वेळा राष्ट्रपती बनवले जाऊ शकते? ए तीन वेळा, बी दोन वेळा, सी पाच वेळा आणि डी अमर्यादित. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमर्यादित वेळा. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचे निधन कोणत्या ठिकाणी झाले? A Ramnagar, B Ayodhya, C Kushinagar, D Lumbini. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुशीनगर. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त नारळ कोणत्या राज्यात उत्पन्न होते? A Maharashtra, B Kerala, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. पुढचा प्रश्न बघा, साप चावल्यास त्वरित जखमेवर काय लावावे? ए तुरटी, बी साबण, सी पेट्रोल, डी हळद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी साबण. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त मोबाईल बनवतात? ए चीन, B Bharat, C Italy, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.